तर राम राम मित्रांनो, स्वागत तुमच्या सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजलेत 12. आता आलेलो आहे आपण शाळेतून, मगाशी चालतो. आणि आज आपल्याकडे आली आहे लग्नाची पत्रिका. आता आपण जेवून घेऊ पहिले. काय बनवलंय जेवायला याच्यात आहे. इथं गाजर, इथं भाजी पोळी. आता भेटू जेवण केल्यावर. तर मित्रांनो, आता आपलं जेवण झालेलं ना, आलं बाहेर. तर मी म्हटलं पतंग उडवावी, गोत घ्यावी. पतंग गोत तर एक घ्यायला नाही आहे. आपण संध्याकाळी पतंग उडवू. आता थेट भेटू आपण संध्याकाळी पतंग उडवायच्या वेळेस. मित्रांनो, पतंग उडवली, खाली आलो, पण आज संध्याकाळ झाली तरी ऊन खूप आहे. ठीक आहे, तर आता आता डायरेक्ट भेटू आपण रात्री. तर मित्रांनो, आता रात्र झालेली आहे. ठीक आहे, आणि आता आपल्या मम्मी करते स्वयंपाक. मग आता आपण जेवणार आणि झोपणार. तर भेटू पुढच्या vlog मध्ये. बाय.